सध्या सोशल मीडियावर क्रेज आहे ती ट्रेंडिंग रील्सची. कलाकार मंडळी मालिकांच्या माध्यमातून मनोरंजन करतच असतात, पण सोशल मीडियावर व्हायरल गाण्यावरही ते रील्स शेअर करत प्रेक्षकांचं मनोरंजन करतात. अशातच एका अभिनेत्रीच्या मुलींनी सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. ती अभिनेत्री म्हणजे kranti redkar. क्रांतीला दोन जुळ्या मुली आहेत. जिया व जायदा असं त्यांचं नाव असून त्यांना प्रेमाने गोदो व छबील असंही म्हटलं जातं. क्रांती बऱ्याचदा तिच्या मुलींसोबतचे व मुलींचे खेळतानाचे, अभ्यास करतानाचे, मस्तीचे अशा विविध प्रकारचे रील्स सोशल मीडियावर शेअर करत असते. म्हणूनच आज आपण या मुलींचे असेच काही हटके व्हिडिओज पाहणार आहोत.
छबील आणि गोदोनी हे कार्ड माझ्याकडून हॅपी फादर्स डे साठी बनवून घेतलेलं आहे. टिंग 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 टिंग.
मम्मा, डॅडी, मला तुझ्याकडे यायचं.
हा, डॅडी मला तुझ्याकडे यायचंय म्हटल्यावर आम्ही असे टिंग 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 टिंग.
डॅडी, मला टॉयज पाहिजे. मी आणणार तुला.
पण फादर्स डेला तू टॉयज दिले पाहिजे डॅडीला. डॅडी कसं सारखं सारखं तुला देणार? चल, बाय कर सगळ्यांना. Say bye.
Bye. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ganu Ganpati. Happy birthday to you. Yeah. Mama, Ganu is crying.
Why is he crying?
Because he wants his parents.
But parents are coming now after 10 days to pick him up. Why are you crying?
Shambhu's already there. And Mahakali and Parvati, they're already there. Ganu, don't worry, they're in the hall. They're in the hall. They are waiting for you. Finish your school there.
Okay, so you finish.
10 days, 10 days, Mummy, Daddy will pick you up.
Huh.
Mama, make Shankar ready and Mahakali ready and Parvati ready.
Okay, then they'll 10 days later they'll come and pick him up, right?
Yeah.
Is there. Are you ready to enjoy the celebration?
Yeah.
Huh. Jai Mangal Murti Aarti also you know, right?
Jai Mangal Murti दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव जय देव.
Doctor Sahab, is my hand all right?
नहीं, मम्मा का बोन से तो ये करो.
अच्छा, मेरे हाथ को क्या हुआ है डॉक्टर?
तुम्हारा हाथ को बूबू हो गया, ब्लड आ गया.
ब्लड आए गया? अच्छा.
नहीं, स्वेलिंग है थोड़ा सा.
हाँ,
स्वेलिंग है,
थोड़ा स्वेलिंग है. अच्छा,
ब्लड और स्वेलिंग.
और बोन तो ठीक है ना मेरा?
नहीं, बोन ठीक है, ठीक है, ठीक है.
अच्छा.
वो थोड़ा सा फ्रैक्चर है जॉइंट में.
थोड़ा सा फ्लेक्चर है जॉइंट में. तर काय कराल? थोडासा फ्लेक्चर है जॉइंट में. एकच मिनिट. आता आमच्या घरी भिंतीला अशी मला एक टेप लावलेली मिळाली.
कार्तिक
म्हटलं बघूया तरी ह्याला काय झालंय. बघितलं तर हे असं खरचटलंय तिला भिंतीला, म्हणून त्याला बू झालाय. म्हणून ही एक छबीले कोणी लावलं बाळा?
मी लावलं because भिंतला मी लावलं because ते निघलं ना, that's why मी हे लावलं.
मिनी. हा, पण त्याला दुखत होतं का?
ना.
त्याला दुखत होतं का भिंतीला?
ना.
मग का लावलंस तू?
Because दिसतंय ना, that's why मी लावलं.
अच्छा,
मम्मा, नंगू पंगू होता.
ते नंगू पंगू, भिंत नंगू पंगू झालेली, तिला भू झालेला तर, आणि ते घाण दिसत होतं म्हणून लावलंय. कळलं? म्हणून ते लावलेलं आहे ताकी हे जरा बरं आणि सोफिस्टिकेटेड दिसावं. कळलं? काय कराल ह्यांचं दोघांचं?
Should I say everyone my new name?
हा, टेल टेल, इथूनच सांग, तू दिसू नाही शकत आहेस. काय
My new name is Ganpati.
आणि गोदोचं?
New name is Kartik.
घ्या. कळलं?
Tell your new name.
Parvati.
And my daddy's new name is Shankar. Shankar Bhagwan.
Okay, bye. बाकी सब ठीक?
बस चला.
हा, चल. सो आमची छबील त्या दिवशी तो गेम खेळत होती जिथे असं आपण फिंगर्स असे करतो ना, असे असे वाकडे तिकडे, आणि मग मिडल फिंगर होल्ड करून दाखवा किंवा थंब होल्ड करून दाखवा. मग आपण कन्फ्यूज होतो ना, मग कुठलं तरी दुसरं बघून ए हे नाहीच आहे वगैरे. सो तो गेम ती खेळत होती आणि मग मला सांगत होती, मम्मा मम्मा माझं तू थंब पकडून दाखव, थंब. आणि ती हात असा पकडायची. पकड, थंब पकडून दाखव मम्मी, थंब पकडून दाखव. विवा आली. छबील, आता मी ओळखते हा तुझं. हा, तू हात इथे पकडून दाखव कॅमेऱ्याच्या समोर. हा, मी फिंगर ओळखते, तू पकड. हा, कुठलं ओळखू? हा, ठीक आहे, ओके.
Hey, yes, right?
Yeah. Yeah.
Yes, okay. सगळी फिंगर्स दिसत आहेत व्यवस्थित. कॉन्सेप्ट क्लिअर नाही आहे गेमचा. मम्मी मुद्दामून चुकायचे सुद्धा हे, no mummy, you not getting it right वगैरे. छब्बू ग छब्बू, ए छबडी, say hi, hi everybody.
Hi everybody.
I love you guys.
I love you guys.
Okay.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.